एखाद्या व्यक्तीच्या मनाची नितळता त्याच्या वास्तविक अंतःकरणातील शुद्धतेचे दर्शन तर घडवतेच, पण त्याने व्यक्त केलेल्या विचारातील मोकळेपणातून त्याच्यातल्या निर्मळतेचं, गुणांच्या दर्जेचं आणि गुणवत्तेचं दर्शन घडते. सत्य सांगताना हे विचार आपल्याला हसवतात आणि थेट अंतःकरणाला साद घालतात. प्राध्यापक गणेश वाईकर सरांचं हे भाषण असंच आपल्याला मनमुराद हसवतं आणि त्यांच्या विद्वत्तेचंही दर्शन घडवतं. हे भाषण शेवटपर्यंत पहा. आपली यूट्यूब वाहिनी विचार वेल सबस्क्राईब करा.
मजबूत असते मैत्रीचे घर तसे मजबूत असते मैत्रीचे. तू दगा केलाच चल असू दे, तू दगा केलाच चल असू दे, मी तरी तुझ्या सोबतीने राहणार मित्रा. आणि वेगळे सावज नको लावू गळाला, आणि वेगळे सावज नको लावू गळाला, तोच गळगे, तोच गळगे मी पुन्हा बसणार मित्रा, मी पुन्हा बस. सांगण्याचं तात्पर्य काय, ज्या परिस्थितीमध्ये आम्ही ट्रेनिंगला गेलो, ज्या परिस्थितीमध्ये आम्ही ट्रेनिंगला गेलो ती परिस्थिती आणि नंतर शिकवायला जायची परिस्थिती खूप वेगळी होती. मला चौथ्या दिवशी कळलं की आपल्याला हे ट्रेनिंग पुढे द्यायचंय. तोपर्यंत मला माहीत नव्हतं हे ट्रेनिंग आपल्याला पुढे द्यायचंय. परंतु सर चौथ्या दिवशी मला समजलं की हे ट्रेनिंग आपल्याला पुढे द्यायचंय. मी सरांकडे गेलो, म्हटलं सर आता काय करायचं, म्हटलं मी तर काय आता तुम्हाला माहिती आहे मी कोणत्या परिस्थितीत आलो. सर म्हटले ठीक आहे, काय करायचं नाही. सरांनी गळ्यात हात घातला, म्हटले काय आलं नाही. आपण शिकवत असताना मॅडम तुम्हाला काय वाटतंय, सर तुम्हाला काय वाटतंय, अशा पद्धतीने करायचं. आणि मी उभा राहण्याचं मुद्दाम कारण हे की काल मी तुम्हाला सांगितलं होतं की सत्याची व्यक्तीला मागे, परंतु अडचण अशी झाली, तिसऱ्या टप्प्यामध्ये प्रशिक्षणाला आलो. पहिला टप्पा केला, यंत्रा तोच वापरला. मॅडम तुम्हाला काय वाटतंय, सर तुम्हाला काय वाटतंय. परंतु सर 4-5 म्हणजे मित्रांचा टप्पा असा जबरदस्त निघाला की ते आम्हालाच म्हणायचे सर तुम्हालाच काय वाटतंय ते सांगा. बापरे म्हणलं हे डेंजर कार्यक्रम झालेला आहे, हा कार्यक्रम आपला फसलेला आहे. मी त्या 2 नंबरच्या कुलाची लोक दिसली का लांब कुठेतरी जाऊन थांबायचो, ते कुलच नको. मी तर किती वेळा त्या मॅडमला म्हटलं मॅडम त्या 2 नंबर कुलचं लेक्चर तुम्हीच घ्या, मी दिवसभर इकडेच थांबतो म्हटलं. म्हणजे ज्याप्रमाणे आमच्या इकडे गाड्याची स्पर्धा असते, गाड्याचा बैल आणि नांगराचा बैल वेगळे वेगळे असतात, असतं का तुमच्या इकडे? ज्यावेळेस गाड्याचा बैल नांगराला वापरतात पा, वापरतात का? गाड्याचा बैल एकदम थकल्यानंतर नांगराला वापरतात. तो नांगराला वापरल्यानंतर काय करतो, गाड्यासारखंच पळायला सुरुवात करतो ना, नंतर त्याच्या लक्षात येतं की बाबा हा गाडा नाहीये, हा नांगर आहे. त्याप्रमाणे अवस्था माझी झाली. मला नंतर कळालं चौथ्या दिवशी आपल्याला प्रशिक्षण द्यायचं, मग आता आपल्याला काय केलं पाहिजे, तयारी केली पाहिजे. त्यानंतर तयारी केली. खरं सांगायचं तर देवरे सरांबद्दल सांगतो. देवरे सरांची जेवढी हाईट आहे त्या हाईटपेक्षा त्यांची बुद्धी जास्त आहे आणि बुद्धीपेक्षा त्यांचं सांगण्याचं जे कौशल्य आहे ते जबरदस्त आहे. सांगण्याचं तात्पर्य काय, समोर बसलेली ज्ञानी माणसं खूप आहे, परंतु त्यांच्यात सांगण्याचं कौशल्य नाही. ज्यांच्यात सांगण्याचं कौशल्य आहे त्यांच्याकडे ज्ञान नाही, आणि ज्यांच्याकडे ज्ञान पण आहे आणि सांगण्याचं कौशल्य आहे त्यांना मान खूप लागतो. बाबा उठ, बाबा उठ, बाबा नाही. या पद्धतीने सरांकडे ज्ञान पण आहे आणि सांगण्याचं कौशल्य पण आहे, परंतु कोणताही गर्व न दाखवता सरांनी नम्रपणे, नम्रता खूप आहे. त्याप्रमाणे चौधरी सरांबद्दल एक फक्त मी अनंत राऊतांचं एक छोटंसं वाक्य सांगतो की अनंत राऊत एका ठिकाणी म्हटले होते की शिताफीने जुन्या प्रस्थापितांनी टाळले मजला, कदाचित सूर्य हातावर तयांच्या मावला नाही. सूर्यासारखी यांची ख्याती आहे. त्यामुळे सर मला खूप अभिमान वाटतो की मी तुमच्याबरोबर सुलभकाचं काम केलंय. त्यानंतर आमच्या मॅडमबद्दल सांगतो. मॅडम का बघितलं का मला माझी आई आणि आमच्या वर्गातल्या बाईच आठवतात. नाही खरं ना, आमची आई आणि वर्गातल्या बाई मॅडमकडे बघितलं का आठवतात. त्यामुळे आणखीन काही त्यांच्याबद्दल बोलत नाही. खूप प्रामाणिकपणे त्यांनी काम केलं. त्यानंतर या मॅडमबद्दल सांगायचं म्हटलं, मला काल कळालं या गाणं पण गातात. खूप सुंदर आवाज आहे, खूप छान गाणं गायलं.
खरंच आवाज छान.
हो. त्यानंतर या मॅडम सुद्धा इतकं सुंदर गाणं आज गायलं आमच्या स्कूलमध्ये की त्यांच्या सुरामध्ये खरंच खूप आहे. खूप छान मॅडम.
विशारद द्या विशारद.
त्यानंतर या मॅडमचा काय मला अनुभव नाहीये, पण एकंदरीत सगळी टीमच छान होती. एकंदरीत सगळी टीमच छान होती. आणि आमच्या खिस्ते सरांबद्दल त्यांचे मित्र जवळचे सांगायचे की खूप हुशार माणूस आहे, खूप टॅलेंट माणूस आहे. तर म्हटलं 2-3 मिनिटं जर संधी भेटतीच तर मग सगळ्यांबद्दल थोडं काहीतरी सांगून घेऊ, तर मग आमच्या ते प्राथमिकच्या लोकांना पण गर्व वाटेल की आमचे पण सर उठले. म्हटलं उठा, आणि त्यांनी टाळ्या पण जोरात वाजवल्या ना. ओके, सर्वांना मनापासून धन्यवाद. Thank you.